संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव। गगन कहे विजयी भव।
आज आदरणीय महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचा उद्याला वाढदिवस आहे आणि त्या औचित्याने आज बुलढाणा जिल्हा शिवसेना शिवसेना पक्षाच्या वतीने विविध उपक्रमांचं आयोजन हे मागच्या दोन दिवसापासून करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये वृक्षारोपण आणि वृक्षरोपांचं वाटप, त्याचबरोबर जवळपास पाच हजार शाळांमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये पाच हजार विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि आज रक्तदान शिबिर, त्याचबरोबर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि शिवसेना पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा मेळावा असा एक भरगच्च कार्यक्रम मागच्या तीन दिवसापासून बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीने हा आयोजित केलेला आहे. आम्ही आपल्या माध्यमातून आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी। गगन कहे विजयी भव। माटी ने तेरी आज पुकारा, धरती ये पूछे बारंबारा, लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन तेरा वतन, आंखों से अपनी। संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव। गगन कहे विजयी भव। ओ विजयी भव।